महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मी उपस्थित आहे मयूर मंगल कार्यालय या ठिकाणी. या ठिकाणी वामनदादा कर्डक यांची एकशे दोनवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आणि या ठिकाणी अ, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका अ, मंजुषा शिंदे ताई यांचीही प्रमुख उपस्थिती होती. अ, ताई, या ठिकाणी वामनदादा कर्डक यांची जयंती मोठ्या उत्साहात एका आम-
महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती कलाकार तर आजच्या या दोन तीन चार पाच वर्षामध्ये कलाकार साजरी करतातच, परंतु एका आमदाराने वामनदादाची जयंती साजरी करावा ही खूप मोठी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे.
वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचे औचित्य साधून अ, व हिंगोली जिल्ह्यातील जेवढेही अ, गायक लोक त्यांचाही सत्कार या ठिकाणी आयोजित केला आहे. कसं बघता या गोष्टीकडे?
वामनदादाच्या जयंतीनिमित्त जो कलावंतांचा सत्कार केला आहे, या खेड्यापाड्यातल्या कलाकारांना ही मो- खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. एका आमदाराने ही जयंती साजरी करणं आणि त्यामध्ये जे तळागाळातील जे कलाकार आहेत, ज्यांना कधी स्टेज उपलब्ध झाला नाही, कुठे काही त्यांना गाण्याची संधी मिळाली नाही, जे खूप मोठ्या अ, चांगल्या प्रकारे लिहितात, चांगले आवाज आहेत, तर हा खूप मोठा चांगला सोहळा आहे कलाकारांसाठी असं वाटतं.
या जयंतीनिमित्त आपण सर्व कलाकारांना काय आवाहन कराल?
असंच वामनदादाची जयंती असंच अ, साजरी करावी आणि कलाकारांना एवढंच आवाहन करेल की वामनदादाची जी लेखणी होती ती कुठंतरी माग पडल्यासारखं वाटते, कारण आजची जी लेखणी आहे ती खूपच अ, माणसाला विचार करणं करायला लावणारी आहे. बाबासाहेबांचा अपमान होतोय का, बाबासाहेबांचे विचार अ, लोकांसमोर मांडतात हेच समजत नाही. मला एवढंच सांगायचंय कवींना, गायकांना की जो समाज गाणं ऐकण्यासाठी येतो, आपले विचार ऐकण्यासाठी येतात, तर गायकांनी सुद्धा जबाबदारीनं गावं आणि कवी लोकांनी सुद्धा जबाबदारीने लिहावं, एवढंच मी आवाहन करेल.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं एक गीत गाजलेले आहे, तर त्या गीताचे काय बोल कसे म्हणजे?
लय बळ आलं माझ्या दुबळ पोरात, अग लय बळ आलं माझ्या दुबळ पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
धन्यवाद आहे. या ठिकाणी वामनदादा कर्डक यांची एकशे दोनवी जयंती मोठ्या उत्साहात संपूर्ण अ, गायकांच्या उपस्थितीमध्ये आणि तसेच महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायन कोकिळा मंजुषाताई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने आयोजित केला आहे आणि त्याच निमित्ताने सर्व हिंगोली जिल्ह्यातील जे गायक आहेत त्यांचाही सत्कार या ठिकाणी आयोजित केला आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.